नमस्कार. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Ramapur ग्रामपंचायतीत छत्रपती ShivajiMaharaj यांच्या मूर्तीची स्थापना करण्यासाठी शिवप्रेमी युवकांनी उत्साहात कार्यक्रम आयोजित केला होता. परंतु एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कडेगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी अचानक Ramapur ग्रामपंचायतीत पोहोचले आणि मूर्ती ताब्यात घेतली. शिवप्रेमी युवकांनी पोलिसांशी संवाद साधला आणि विनंती केली की मूर्ती हटवू नका आणि आम्ही कायदेशीर पद्धतीने योग्य प्रक्रिया पूर्ण करू. मात्र पोलिसांनी त्यांच्या विनंतीला नकार देत त्यांच्यावर लाठ्या हल्ला केला. यामुळे अनेक युवक जखमी झाले. या घटनेनंतर Ramapur ग्रामपंचायतीत ग्रामसभा आयोजित करण्यात आली. या सभेत शिवप्रेमी युवकांनी ग्रामसेवक, सरपंच आणि तलाठी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि त्वरित छत्रपती ShivajiMaharaj यांच्या मूर्तीची स्थापना करण्याची मागणी केली. शिवप्रेमी युवकांनी इशारा दिला आहे की जर मूर्तीची स्थापना लवकर केली गेली नाही तर Ramapur, कुंडल, पलूस, आळसंद आणि कडेगाव या परिसरातील सर्व शिवप्रेमी युवक मोठे आंदोलन करतील. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून या प्रकरणावर लवकरात लवकर संवाद साधण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.
Ramapur ग्रामपंचायतीत अ, जी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात ग्रामसभा आयोजित केलं, विशेष ग्रामसभा, त्या ग्रामसभेमध्ये गाव गावाच्या वतीने समिती ठरवल्या. त्या समितीतली नावं पुढील प्रमाणे वाचून दाखवतोय.
उमेश उत्तम यादव, प्रशांत हनुमंत माळी, बालाजी यशवंत यादव, दीपक रामचंद्र गायकवाड, सुशांत गजानन सूर्यवंशी, प्रमोद शांताराम शिंदे, सतीश जगन्नाथ महाडिक, प्रदीप जालिंदर यादव, अंजली प्रशांत माळी, अजय शिवाजी शिंदे, पृथ्वीराज पोपट शिरतोडे, अविनाश चंद्रकांत पाटील, करण जयवंत यादव, योगेश नंदकुमार शिंदे, सुवर्णा सुभाष शिंदे, नितीन विलास शिंदे आणि प्रथमेश कनसे, प्रदीप पोपट यादव.
शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या संदर्भात आज एकतीस जानेवारी हा रामापूरच्या इतिहासातील काळा दिवस असणार आहे. का तर इथं जो पुतळा बसवला होता तो प्रशासनानं काढला का तर परवानगी नसल्यामुळं. बरं का उमेश, थांब थांब. प्रशासनानं काढला, कायदेशीर परवानगी पाहिजे म्हणून काढला. ग्रामसभा विशेष बोलवलेली आहे आपण आपण ग्रामसभा विशेष बोलवलेली आहे. त्या विशेष ग्रामसभेमध्ये ठराव झाला आहे की कमिटी झाल्या, पुतळा हा एकोणीस फेब्रुवारीच्या आत ह्या ग्रामपंचायतीच्या आवारात बसलाच पाहिजे. बरं का, याला प्रशासकीय मान्यता लागते, कलेक्टर परवानगी लागते, मंत्रालयातली परवानगी लागते, बारक्या पोरागत करून चालणार नाही. बरं का, ग्राम एवढं सोपं नाही बरं का. तोपर्यंत गाव बंद वगैरे ठेवता येणार नाही. उगाच चुकीच्या घोषणा करू नका. गावाला वेठीस धरता येणार नाही. कमिटी आहे, त्या कमिटीच्या पद्धतीनं सगळी बघूया, बसूया. प्रशासन प्रशासनाच्या पद्धतीनं काम करेल बरं का. उगाच काहीतरी भावना उचकळून देऊ नका. आम्हालाही तेवढाच आदर आहे, तुम्हालाही तेवढा. काही नियमानं कायद्यानं होत असतं, तो कायदा पाळूया सगळ्यांनी. उगाच कारण नसताना दंगा करण्यात अर्थ नाही. माझी विनंती आहे सर्व युवकांना की इथं शिवाजी महाराजांचा पुतळा बसला जाईल, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत बसला जाईल बरं का. हॅलो, उगाच काहीतरी अचानकपणे हा हे करू नका, गाव बंद ठरावं. हा हा मूर्तीबद्दल विषय असेल तर आपण प्रशासनाला विनंती करू.
हा बोला बोला तसंच बोला.
बरं का, ती मूर्ती आपण ग्रामपंचायत आणण्याचा प्रयत्न करू.
आणायचं नाही दोन दिवसात आणायची.
ए गावी बंद राहणारच.
होय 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 होय.
गावी बंद राहणारच. हो का काय काय का मगाशी जी लढायला होती त्यांचा जो निर्णय असेल तो मान्य असेल.
ए ए दोन मिनिटं,
विषय बाकीचं काय नाही.
ए दोन मिनिटं,
उद्या आज जायला लागलं तरी सगळ्याची तयारी आहे.
ए दोन मिनिटं ऐका, ए दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं माझं ऐका.
काय आमचं घर तिकडे जाऊ जायला चालतंय, इथं थांबायचं नाही.
जो दुकान गावातलं बंद करणार नाही त्याच्या दुकानापुढं अफजल खानाचा बॅनर लावायचा.
ही प्रोसेस चालू राहू दे. प्रोसेस आल्यानंतर आपण मूर्ती बसू, पण तवर नेलेली मूर्ती इथं
आपण
हो का,
पाहिजे.
त्याला बंद कर म्हणायचं नाही.
नंतर पुढारपण करा येण्याला काय सुद्धा अर्थ नाही.
आपल्या पोलीस स्टेशन आपण करूया, फक्त आपण कुणाला शिव्यागाळी करू नका, शांततेत करूया.
कायदेशीर प्रोसेस न विशेष न काय होत नसतंय. मुंबईतला पुतळा अजून बसलेला नाही, तुम्ही त्यांना लागू नका.
ए, आपण बसवायचा बसवायचा.
हा आणि जेवढी अर्धावर दुकान बंद ठेवायचं. मगाशी काट्या खाल्ले तर त्याचा दांड ठेवा.
आणि चला, आधी हाय अशी आता गावातलं फेरी काढायची हा घोषणा देत आणि गाव बंद असा.
पण मगाशी.
तुमची नेलेली मूर्ती आणून बसवावी एवढीच आमची मागणी आहे. पोरांनी वाईट काही केलं नव्हतं यात. गाव सगळं माघारी गेलं, दहा बारा पोरांनीच मार खाल्ला, याला कारण काय?
आणि ही सुद्धा चूक आहे, ही पोलिसांची चूक आहे.
हा? अहो, ज्या
छत्रपती शिवाजी महाराजांची आणि महाराजांनी जी आपली स्थापना केली स्वराज्याची, म्हणून आज या महिला आम्ही आज बिनधास्तपणे हिंदू बोलू करू शकतोय. नाही तर ब्रिटिशांच्या काळात आम्ही असतो आतापर्यंत, तर अफजल खानाच्या काळात असतो तर एक हा एक ही महिला आज बाहेर पडली नसती. आणि आमच्यासारखी संरक्षण आम्हाला मिळालंय, त्याच्यासाठी आम्ही आमच्या प्राणांची प्राणांची आहुती द्यायला तयार आहे.
आम्ही पुढे आलो की माणसं नावं ठेवते ती.
शिव- छत्रपती शिवाजी महाराज आमचे बाप आहेत, बापासाठी आम्ही आम्हाला त्यांनी जन्म दिला, आम्ही त्यांच्यासाठी काही पण करायला तयार आहे. आणि आमची एकच मागणी आहे, छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती आमची बसवली, सगळ्या प्रोसिजर केलेली आहे.
काय आम्हाला याची कल्पना दिली आणि पोरांनी काहीतरी केलंय.
तुम्ही थांबा थांबा तुम्ही थांब, थांब ना.
हे बघा, प्रेमापोटी प्रेमापोटी पोरांनी भावनेपोटी
प्रत्येक गोष्टीला तुम्ही प्रत्येक गोष्टीला लिख- ठरावात येता का? जे जे खून होतात, काय आंदोलन हे होतात, आ, आपले तुमच्या अतिरेक येतात, ते सांगून येतात का तुम्हाला? तेव्हा तुमचं प्रशासन कुठं असतंय? झोपलेलं असतं का? आणि चांगल्या गोष्टीला कसं तुम्ही पळत येता? मला पण प्रशासनाला विचारायचंय. कुठला गृहमंत्री आहे ना, त्यांना पण माझा हा प्रश्न विचारायचा आहे मला. सरपंच देशमुखांची हत्या होऊन साठ एक महिना झाला, दोन महिने झालं, का तुमचं प्रशासन तिथं पोचलं नाही?
एवढा लाठी मार Ramapur आत कधी पण झालं नाही, कधीच पोलीस आलं नाही ती इकडं.
आणि शिवाजी महाराजांचं तुम्हाला काय लाज वाटली काय?
हा, आणि तासाभरात पोलीस आलं लगेच.
थांब थांब तू थांब. शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्यावर प्रशासनाला लाज वाटली का? त्यांनी मला सांगावं. यांनी पण मराठीच असेल नाही, कोण पण असेल.
माझी वाघासारखी रासार झोपली नाही ती.
असं काय अमानुष कृत्य करता काय तुम्ही? असलं ही सुधरा बघा पोरासनी मारले.
हा? रासार झोपली नाही ती पोरं. हा?
हा?
त्यांनी काय कोणाचा खून केला का?
भेटली पोरं खून करणार असली.
किती लोकांवरती लाठीचार्ज झाला मित्रा?
वीस ते पंचवीस जणांचा लाठीचार्ज झालाय.
अं,
त्यामध्ये लाठीचार्ज करत असताना, सुटकावा प्रयत्न करत असतानाही पोलिसांनी ओढून मारलेला आहे आणि मार मारहाण करताना एका एकाच्या हातावरती वन उठलेला आहे, पाय सुजलेला आहे. त्यांनी मारलेलं जे प्रोसेस आहे ते या पद्धतीने मारलं जातं का? व मूर्ती उचलताना ती पोलिसांनी मूर्ती उचलताना किंवा इथून घेऊन जाताना त्यांनी त्याची प्रोसेस केली होती का?
शिव्या दिल्या, शिव्या दिल्या द्या.
किंवा त्याचं प्र- प्रमाणपत्र वगैरे काय आणलं होतं का?
आमचा कुठल्याही गोष्टीला विरोध नव्हता, फक्त मूर्ती स्थापन झालेली हलवायची नाही ह्या गोष्टीला आम्ही ठाम होतो. आमचा त्यावर कुठलाही नव्हतं. आम्ही त्यांना सांगितलं होतं काय असेल ती प्रोसेस आम्ही करतो. मूर्ती फक्त हा इथून उचलून उचलून जरी ठेवली तर आमच्या ताब्यात ग्रामपंचायतमध्ये आमच्या ऑफिसमध्ये ठेवूया. मूर्ती ज्यावेळी परमिशन मिळेल त्यावेळी मूर्ती बसवूया.
सत्य घटना आहे बघ बघण्याऐवजी मला हे आता ह्या चार लोकांना मला समजावून सांगणे, प्रशासनाची बाजू मांडणे हे माझं काम होतं. मी जवळजवळ सर्वांना बोलवून प्रशासनाची बाजू, तुमचं मत विचारात घेऊन एकमेकाचं स- मिलन घ- घडवून आणून हा शांततेत विचार पार पाडावा यासाठी प्रयत्न माझा होता.